अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी उपस्थित केला होता. मी रावळ साहेब आपले मंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की पहिल्यांदा असं झालं की एखादा प्रश्न मांडला गेला आणि मांडल्यानंतर संबंधित व्यक्तीवर कारवाई झाली.
ते दाबा, बटन दाबा, बटन दाबा माईकचं.
64 लाख रुपये सिक्युरिटी डिपॉझिट अंदुरा ॲग्रोचा आपण जमा केला, परंतु पुढे आपण ते शेतकऱ्यांना आतापर्यंत का वाटलं नाही, किती दिवसात वाटणार, हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न, <clears throat> चिडून अधिकाऱ्यांनी या कंपनीच्या व्यतिरिक्त 20 अधिकच्या कंपन्या ब्लॅकलिस्ट केल्या. याच्यामध्ये काही लोकांवर गंभीर आरोप आहेत, काही लोकांचं आणि त्या अधिकाऱ्याचं पटत नाही म्हणूनही त्यांना ब्लॅकलिस्ट केलं. तर या ब्लॅकलिस्ट झालेल्या 20 कंपन्यांची यादीची फेरतपासणी करणार काय, हा एक विषय. दुसरं, आजपर्यंतच्या इतिहासामध्ये ते कंपनीवर गुन्हे दाखल होतील, मंत्री जबाबदार धरले जातील, ही व्यवस्था पाहणारे अधिकारी याच्यात एक तरी दोषी नाही का? हे जेव्हा चालू होतं भ्रष्टाचार 3 महिन्यापासून, तेव्हा अधिकारी झोपा काढत होते काय? आणि म्हणून याच्यामध्ये स्पेसिफिक तुम्हाला सांगतो मी, सभागृह अवाक होऊन जाईल.
आपके स्कूल का वो मिल गया चिट्ठी, परमिशन देने को बोला है.
हा जो अंदुरा ॲग्रोचा मालक आहे नाना वराळे, याचं काम काय?
बच्चे आ रहे ना स्कूल के.
शिक्षण विभागात मागच्या 10-15 वर्षापासून सरकार कोणाचे असो, हा व्यक्ती अल्पसंख्याकांचा दर्जा मिळवून देण्याचं काम, दलालीचं काम मंत्रालयात करते. हा म्हणील ती फाईल पुढे जाते. शिक्षण विभागात ते नोकरी भरती असते ना, त्याच्यामधले अप्रुव्हल हा आणून देते. याची SIT तुम्ही करणार का? दुसरा याच्यामध्ये मंत्री महोदय, हे सर्व चालू असताना 11 लाख क्विंटलची रेकॉर्ड खरेदी केली आपण. माझी विनंती आपल्याला, आपण एक धोरण ठरवलं पाहिजे. मंत्री महोदय, एक फेडरेशनच्या अधिकाऱ्यांची बैठक, आपण नाफेड खरेदी करते, एजन्सी डिस्ट्रिक्ट मार्केटिंग फेडरेशन आहे, महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशन हे तिथल्या संचालकांच्या
प्रश्न घ्या.
म्हणण्यावर खरेदी केंद्र अलॉट करतात आणि तिथं सर्व भ्रष्टाचार आहे. आणि म्हणून याच्याविषयी पुढच्या आठवड्यात आपण आपल्या दालनात बैठक घेणार काय, हा माझा एक प्रश्न. आणि या मंत्रालयात दलाली करणारे दलाल सर्व क्षेत्रात शिरून राहिले, या दलालांची SIT चौकशी करणार काय? आणि तिसरं तुमच्याही काळात होते भास्करराव, हे ऐकून घ्या, ह्याला राजकारण करू नका. हा दलाल काँग्रेसचं सरकार असतानाही कार्यरत होता, आताही आहे. तिसरा विषय, याविषयी धोरण ठरवणार काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, भास्करराव एक मिनिट, ज्या शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न उपस्थित झाला त्या शेतकऱ्यांना हे 64 लाख रुपये आपण कधीपर्यंत परत करणार?
अध्यक्ष महोदय, याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय संरक्षण द्यावं जरा, मला उत्तर द्यायचं. अध्यक्ष महोदय, विषय शेतकऱ्यांचा आहे, विषय गंभीर आहे. सॉरी अध्यक्ष महोदय, हे जे ज्या कंपनीचा मालक आहे ज्याच्यावर गुन्हा झाला आहे त्यांचं नाव प्रशांत रामदास वराडे करून आहे व इतर 11 हे असे आहेत. यांची माहिती जी घेतली, हे हायकोर्टामधले वकील आहेत आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर
चला, बसून बोलू नका. मंत्री महोदय, तुम्ही माझ्याकडे बघून उत्तर द्या.
नाही नाही नाही, मी त्यांचं ऐकत होतो, त्यांचं बसतो पाहिजे तर ते काय सांग सूचना असेल तर ते ज्येष्ठ आहेत, द्या सूचना.
काल नाही काढला.
प्रत्येक मंत्र्याला सचिव आम्ही द्यायचे, OSD आम्ही द्यायचे, PA आम्ही द्यायचे, आता दलाल पण आम्ही देतो, अशी योजना तुमच्याकडे सुरू झाली आहे का? हा माझा प्रश्न आहे.
ही कदाचित मागच्या त्या 2.5 वर्षाच्या सरकारमध्ये असेल, पण आत्ता नाही अशी योजना. तुमचं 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 महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेस दलाल झाले.
नाही नाही, असं नाही चालणार. चला.
अध्यक्ष महोदय, ती जी संस्था आहे ती
चला, आव्हाड साहेब, किती वेळा सांगायचं खाली बसून बोलू नका.
हा सोयाबीनचा प्रश्न आहे, गंभीर प्रश्न आहे, याच्याकडे लक्ष द्या. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये ही जी फरक आहे साधारणतः 1297 क्विंटलचा फरक आहे, 64 लाखाचा फरक आहे.
तुम्ही बसा.
याच्या माध्यमातून त्या संस्थेची जवळपास देयके जे आहेत ते 36 लाख रुपये आपल्याकडे अटकली आहेत, ते आपण अटकून त्या शेतकऱ्यांना वाटप कसं करता येईल, परंतु आता सध्या ते कोर्टामध्ये आणि म्हणून ती शिल्लक रक्कम जी आहे, मी स्वतःही त्या पोलीस स्टेशनशी बोललो, त्या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं म्हणणं काय, काय अडचणी आहेत आणि या माध्यमातून वसुली कसं करता येईल या संदर्भातलं पुढच्या काळामध्ये, पुढच्या आठवड्यात होणार नाही, पण अधिवेशन संपल्यानंतर बैठक घेऊन त्याच्यामधनं मार्ग काढू.
ठीक. चला, अस्लम शेखजी बोला.
अध्यक्ष महोदय, कंपनीचे.